नमस्कार मित्रांनो, तर आता आमची सोमवारची सकाळ झाली या. आई काटमाटामध्ये भाकरी करायला लागली,
बघा कसा इथं तोंड धरून आणावा काटा माटामध्ये. अगं काटवट म्हण, अगं काटवट म्हण ग.
घ्यायला लागले की
अगं मा ही जुनी परंपरा आहे काटवट,
हा जुन्या
हा, हे लाकडाची काटवट.
लाकडाची काटवट.
लाकडाचा काट काटवट हाया, त्याच्यात भाकरी करायला लागली आई.
हा हा
इकडं चूल पेटविली, नवा नवा तवा हाय, तव्यावर भाकर नाही नाही चुलीवर तवा हाय, इकडं
हा
ही आली बघा केस उडीत भूत भिडवीत.
पुन्हा सरपण हाय. आता शिक आंघोळ केली या,
हम्म
बर बर
मरणाचं काम केलंय माहितीये का? इकडं
बया.
काय केलं का?
पुन्हा सरपण हाय
आता ते कालचं केलेलं काम आज काढे.
हा
आणि इकडं काय हाय मिरच्या. तुमच्या सगळ्याला आवडतंय ना आईच्या हाताचा रगडा?
हा, ते बी काटवटीत.
आज आज काटवटीत. हा
काटवाटीत रगडा करायचा
हा, काटवटीत करायचं आहे.
पुन्हा त्याला काय काय इकडे बघा, जिरी लसूण.
पहिलंच आहे काय? हा
हा हा आणि मग कसा करता ठेचा रागडा?
तेवढं नाही, तेवढं नाही, तेवढं नाही करायचं ना.
हा कसा करायचा?
मिरच्या, टमाटर, लसूण, कोथिंबीर.
हा हम्म हा अरे अरे अरे, त्या टमाट्याचं नाव काढ नका. ते टमाट्याचं आमचं आमचे जुने रूढ नव्हते तसलं खायचं.
आणि मीठ बिगर मिठाचा करायचा आहे.
मीठ टमाटा बिगर टमाट्याचा रगडा कसला करतोय मी. जर ठेसा वाटला रे बाबा तुम्हाला कुठं पळावं हे कळायचं नाही खाताना.
नका तुम्ही लय तिखट वाटताल बघा.
हा असला होती आमची जुनी परंपरा. आता काय सगळं
आईच्या हाताचा खायला
मिरच्या तिखट नाही तर नाना
काटोट कायची पण येतात का कोणत्या झाडाची?
जांभळीच्या नाही तर आंब्याच्या.
जांभळीच्या आंब्याच्या दोन झाड.
जांभळीचे आंबे
ही आमच्या सावळा वावळा जावळा कावळा यांनी म्हणजे आमच्या सासऱ्यानं का नाही बनवून दिलेली आहे.
मला लग्न झालं भाकरीच करत नव्हत्या परत येत, म्हणून मला काठवड द्या करून.
खाली डोळा फुकला काय की माझा सावळा आवळा कावळा राहणार
खरं.
कसं असतंय आता
बघा बरं
कुंभार माळी.
वयानुसार काय असतंय
नवा होय काटवटीमध्ये भाकरी कसल्या होत्या आता बघा बरं, किती भाकर खावी.
कसले
पण
आता काय निघाले राजे हे काय कसल्या भाकरी आता बघा बरं.
कसले बघ
आणि काय नाही का आताच्या सुना बाय का हे का बद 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 लगेच की इकडे नेहमी ही हिरवी की तिकडे नेहमी हिरवी.
करते आता डुकरदार पाळल्यावर. हा, ते हाय अजून माझ्या माग ही दसवल हाया.
हा
मी असं माझ्या लेकरायचं सहा लेकरायचं करून जमले नव्हते तरी आता ही एकोणीस वर नातरून हाया.
हे असं
तसंच असतं आई, स्वतःच्या लेकराचा माणूस करीत नसतंय.
हा, भाकरी करायच्या, ही रगडा करायचा, एवढं दोन टप्पा धुणे पडलं इथं, ही धुणं धुवायचं. सुना काय आपलं आलाने मालाने वणी आपलं हिडालेले असतात इकून इकडं.
आता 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 आज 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 धाकट्या सुनाला अवघं त्याला लिया तिला लेकराची सुद्धा काळजी नाही आज.
नवऱ्याच्या भोवती गुरु गुरु गुरु. हा, आता काय करायचं या
हा निवद्या म्हणले असेल कशी सांभाळतात बघू. अगं आम्ही बी म्हातारे जगाचे तरण्याचे म्हातारे व्हायला लागला. हा तिला वाटलं काय की कसं लेकरू राहते ह्यांच्यापाशी बघावं माझा. हा अगं आम्ही बी सगळं लय खेळ खेळून बसलेला, बांधला कचकन जोका शेडला की टाकला जोक्यात की गेला वाघ झोपी.
केल्यावर सगळं राहत असत या.
बस तिकडेच गणत माय म्हणलं तू जेव्हा यायचं तेव्हा ये ना, आता येऊ नको. मरणार तर त्याला दूध पाजलं, बिस्किट खाऊ घातलं. हा आणि तो तिकडून आली हसत मला हे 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 करीत अशी.
होय
तिला वाटलं लय लेकरू रडलं काय की.
ए आई, आई झालं का जेवायला?
काय का रे?
करायलंय की भाकरी करायला आता हे ragada करायचा राहिला एवढा आता.
घालायच्या तोंडावरती काटमाट
पटापटा उरका, मला भूक लागली, मला जायचं
हा हा
तुला काय पाठच भूक लागती, झोपेतलं उठून येतोच की भाकरी कालवणच मागतोच खायला.
अजून पुन्हा बाहेर.
दे त्याला,
माणसाच्या माग काय काम असतात का नसते दुसरे?
दे त्याला हिरव्या कच्च्या खायला दे.
काय पारुस आरुस सारवण सुरवण काय धुणं आंघोळ्या का उठलं की गळायच करायचं तुला?
हा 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 खा म्हणा हे आणि दे भाकर
आपल्या तू झोपेत उलटत आहे ना.
काय कमाले, अगं किती
त्याला.
अगं आई,
वाजलेत, काय झाले?
काय करायचंय त्या टायमाला?
अगं
पावसानं सुधरायलंय का काही? टायमिंग सांगत आलाच मला.
माझ्या भाकरी मागायला लागला या.
पटकन आपलं हे गॅस पेटवायचा, गॅसवर खसा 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 भाकरी करायच्या.
हो हो जा कर जा तू गॅसवर.
अरे अंकल्या तू झोपेत,
आता हे काय नवीन चालू केलं अजून हे
ही आमची जुनी पद्धत आहे.
काय
अंकल्या काटवट आहे ती. ऐ अंकल्या तू झोपेत.
भाकरी का कालवण
काटवट आहे का?
हा
भाकरी करून खायची
ए जमा
काटवटी.
चुलीवर.
जमा जमा तुम्हाला पहिला एक शॉट सांगतो आमचा.
तुम्ही माझा शर्ट ऐकून घेता, अंकल्याने उरपाटे शर्ट घातले,
हा थांबा,
जमा हा घालू दे त्याला, सवस आहे.
नीट बघा.
हा हे बघा कसं पहिलं
त्यालाच म्हणते देशासारखा बेसन काय नु सव्वा लुगडं उरपाटा
बघ की.
खरंच उघड उलट घातलंय की.
पहिलं पहिलं कसं होतं, पहिलं जुनी रूढ सांग का तुम्हाला.
हा
उलट
इकडे अशा ऐका ग अगोदर
बघ, माग माझ्या मागे एवढं काम आहे, मला शर्ट सुद्धा सव्वाच म्हणता का नाही.
हो आता खा का सांच्याला निम्या रात्रीला यायचं आणि इदुळा बारा एक वाजाय उठायचं, इतकं काम आहे त्याच्या माग.
बाबा
मग आता जेवायला काय नेमकं आता विशेष काय आहे?
आता काय नाही, ही ragada करायचा आहे.
काय नाही आता.
ragada
अरे ragada करायचा.
हा हे काय हा
कसला? काटवटी ragada.
हा
काटवटीत रगडून करायचं आहे.
बाबा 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 बाबा, कोथिंबीर, मिरच्या, पुन्हा काय अजून, मीठ,
बघ कोथिंबीर, मीठ, मिरच्या, टमाटर,
टमाटर
लसूण, टमाटर.
हा लसूण.
मला कशी भाकर करू.
बाबा लवकर बनव आता, माझ्या तोंडाला पाणी सुटायचं. गरम गरम
हा
तुझ्या पाणी गावा बी सुटायलेला आहे
भाकरी आणि गरम
बाबा
बाळा, सालाची बारा महिने सुटत आहे.
आणि गरम गरम आता ठेसा खायचा मला आता. खान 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 उगा आता.
इकडे बघा.
बरं खा खन खन खन.
बघ शर्ट उलट घातलं.
ए तुम्हाला ऐका माझा स्वाट आहे. पहिलं आमचं खाणं कसलं होतं जानू सांगा तुम्हाला.
हम्म
ते अशा बायका भाकरी टाकाय बसायचे आणि गडी अशी जेवाय बसायचे आणि गरम चिकन मटन कालवण गरम ठेवायचं चुलीपुडी तिथं आणि भाकर शिकली की गड्याला वाढायची खायला.
नका सांगू. काय
की गड्यानं ते कालवण गरम गरम जसं जसं गरमच सारं ताट वाढायचं.
तव्यावरली भाकर, चुलीवरलं कालवण, लगेच गड्याला ताट वाढून इथं चुलीपशीच
आणि जर एखाद्या बाईनं नाही दिलं की नवरा तिचा कंबर मोडूस तर बाक बाक काट्या घालून देते वय म्हणायचे, देते वय देते वय.
रिकामा
आताच्या ह्यात का सुना कुठं शिजली कुठं भाजली त्याच्यात फेकून अशा खा रे नाही तर उठून जा लुगडत म्हणतात म्हणतात का नाही?
कशा ती बी अरे ती आताचे ती बी गणुले
तसं नाही
पहिले तसं नव्हतं.
का नाही म्हणतात लय चांगलं केलंय.
हा
आणि बुळ कालवण आणि भाकरी करून देतात असल्या कशा कोंब्या खायला.
काय सुद्धा चव लागते का त्या ह्याच्यावरलं?
त्यालाच नटू नटू खातेत आताचे.
हा ती
नटू नटू बाजा केला.
दीड पैसा नाही वाटणीला आला.
असं होत बाबा पहिलं.
जगातच आजकाल ती हाया
मला पाणी दे इकडे.
एक बार माझ्या
कुचळदार भाकरी डुकर वर पडल्यावानी.
नाना दिलपे किती फोडल्या आता?
उमे, पाणी दे ना.
ती काय एवढे तिथं आलेच माझ्याजवळ बाता करायला.
कुरकुचा नाना सरपण काढून गेले.
मग बायकोला मी नीट सांगितलं, नवीन नवीन लग्न झालं माझं बर काय. मग आता लेकरू बाळ नव्हतं काय नव्हतं, अशीच बसली भाकरीला. आणि मला म्हणले खा की तिथलं गार कालवून घेऊन आणि ती भाकर शिळी घेऊन. मी नसते म्हणले त्यात उठलं का नाही काटे घे ना आणि दोनच पाटे तुका बका बक टाकल्या.
होय आई,
कशी करते इकडे ओके अगं बाय मामा मार नका वय देते वय देते वय.
आई आता ही नानानं सांगितलं इमानदारीत खरं होतं का खोटं होतं हे मला
हा खरंच होत,
फटत तुम्ही
तुम्ही सांगा.
खरं होतं काय खोटं सांगतो का मी?
मला काय वाटणार खरं असेल म्हणून.
होय आई.
हा
ना ना तुम्ही एक परत झालं तर आई तुम्हाला दोन
पहिलं होताच तसं.
होता पहिला होता रिवाज, ते
मारून निघायची.
नाना पहिलं होतं पण त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये होतं, पण ते
मान्य आहे आम्हाला.
हा
नानाला उलट होतं.
बघा माय
नानाला नानाला लाकडाचं नव्हतं आपल्या घरामध्ये, पार आणखीन तशीच आहे ती.
आता शिळा साहेब लय खाऊ वाटायचं बा आता हे गरम भाकर ट्रक फुगायची आहो आणि गरमच कालवण. पहिला असला रिवाज होता खायला गड्यायला, सगळा ताजा माल खायला चुलीवरला.
तवा गडी कोळीवाणी होत्या पहिले, कुंटल कुंटलचे पोत.
हा
हीच आजा तुझा एवढा एवढा मकाच्या बुरकडावणे कुंटलचं पोत उचलीत होता.
हा मला तीन तीन भाकरी खाल्लेल्या आहेत मी एका टायमाला, हा का माय?
मी नव्हतं का उचलीत कुंटलचा पोत?
तीन तीन भाकरी.
कुंटलचं पोत आता
आता उचलून दाखव बरं.
हा
पा पाच पायल्याचं पोत उचलत आहे का बापाला बा चुलत्याला विचारा.
बघा बघा बरं चुलीवर भाकर कशी खालून वरून किती आहेत शानदार भाजते, किती चव लागते.
ना ना मी आखीची आखी भर पडून निघाली की ना ना
हा आज बघा भाकरी खाऊन आता. हा खरं मग वाटतं या.
आपला टिकटॉकचा पहिला व्हिडिओ असा झालता की व्हायरल.
हो,
अशीच आई भाकऱ्या करायला होती, मी असा खायला बसलो होतो गरम गरम आणि व्हिडिओ टाकला होता. तर आमच्या मात्याचं तेल पिळून पितावर रे बाबा नो.
मयू.
मग नकुसा तुझं काय म्हणणं आहे?
काय आहे माझं म्हणणं?
हा
तर त्याचं काय बोल बी ना तर ते हिरून या
बोलायला लागलात की
हम्म तिला वाटायला आता मी केसच कापलेत ते का असे असे नुसते
तुका हाट्या हिरून या
अहो मा केस तरी कापलेले काय तिच्या महाग. आम्ही पुण्याला रेशमाच्या लग्नाला गेलता तेव्हा त्यांचं माऊकून कापून घेतले तर केसाला नजर तर
बघा की केस केस नजर लाग माझ्या केसाला टकला होऊन बसन
चार केसाला
लागल्यावर पुन्हा बघत आहे म्हणावा एका एकाला.
आणि नुसतं केस माझ्या वरपाण्यावर निघू द्या, मग बघतेच मग तुमच्याकडे मी
हम्म
कशावर निघू द्या.
वरपाडून.
हे कर की आता ठेसा पटकन, भूक लागली मला, तोंडाला पाणी सुटायला ते बघूनच मला पटकन ठेसा कर जरा, भूक
ए
दम बाबा शिकू दे
लागली.
जा तिकडं बायकोला सांग
एवढी भाकर.
काय तव्यावर आंबळ उंबळ मिरच्या भाज
तुझ्या.
आई किती भाकरी झाल्या?
मस्त तेल टाकून आणि तांबे आणा एक रगडायला.
आई किती भाकरी झाल्या?
आहेत की
तांबे आणाय
तेलाची
हा तिथलं
म्हणावं ना भांडे इथं
कॅटली मीठ घेऊन ये, तेलाची कॅटली मीठ आणि जिरी
तांबे आणा. हा
भांडे सगळे आहेत पण
मिठाचा तेलाची कॅटली.
आणि लसूण
मिठाचं तेलाचंच नाही.
आणि जिरी बी आणि जिरी
आणा इकडे एका मिनिटात रगडून बघा तयार.
तिथं चार भाकरी आहेत वाटतं का नाही
टेस्टिंग लागते.
हा
आई?
हा मिरच्या बी आणल्यात ना तशाच बाजारातून अशा उग झणझणीत
नुसत्या ककडीवारी आहेत.
आणि ही मिरच्या आल्या त्याला याला तिकटिक्या मायचा पत्ताच नाही.
म्हणतात तेवढा आता सांगायले तर.
मी दोन मिरच्या बी खाल्ल्या तरी तिखट कुठं लागाना.
हो
आणि लसूण कुठे आयला?
पोर आमच्या पोरानं खाल्ली एक मिरची कसा कसा.
अरे ना ना ते बोल बच्चन बंद करा तुमचं. ए ती बंद कर भाकरी, आता भूक लागली मला, ते पटकन हे घे.
हा दम मला एवढी भाकर शिकू दे बाबा, म्हणजे होत्या सगळ्याला खायला होत्या उली उली.
ती राहू दे का तू ऐकायचं सगळ्याला नाही ती तो ऐक माझं, तू घे ह्याच्यामध्ये फसफस.
तुला एकट्यालाच खायचंय का? आम्हाला नाही का जेव? तुला एकट्यालाच तोंड आहे का? आम्हाला नाही का तोंड?
मला काम जायला जायचंय, मला काम आहे.
थांब त्याला
आम्हाला
तुम्हाला काय घरी बसल्या
जायचे
बी नाहीत का काम? आम्हाला बी नाही का काय? धुणं पाणी नाही का आम्हाला? का तुला एकट्याला काम आहे सगळे?
धुणं पाणी करणारे माझ्या मागे लय उद्योग असतात मोठे मोठे, बिझनेसमॅन आहे मी.
नुसतं फिरायचं, बोंबलत
हिंडायचं तेवढंच का?
ए तुमची साळा भरली का ग?
मला काय म्हणती सुन, जरा माझा आवाज मोठा आहे ना तर हिचा तर कसा निघतो या. अहो आई प्लीज प्लीज, अहो गप बसा की लेकरू आता झोपलं या. अहो प्लीज,
आई ना.
हळूच आवाज,
हा डिस्टर्ब
हळूच आवाजाचे
हळूच आवाज.
लेकराला नाही, डिस्टर्ब तिला होईल होतं ना.
बारीक किंगरीवाणी आवाज. हा
हो, काल आई बरोबर आईला बरोबर लक्ष दिलं या.
हा मला म्हणते प्लीज प्लीज I गप बसा लेकरू झोपलंय, इतक्या आवाजात. बघा लेकराच्या काळजीची माय जणू हिचा गळा उगा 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 निवळ सारंगीवाणी असल्यावानी बोलती मला.
अरे फिर्या.
कोकिळा आहे बाई मी.
कोकिळ कोकिळ हा कोकिळ मंजुळा खरंच हाय.
कोकिळ मंजुळा
जरा घ्या खा हे ठेसा.
घ्या आता भाकरीवर खाना खाना खाना.
आई ना माझ्यासाठी वाटलंय ठेसा.
हो ये खाते.
नाही
हा बघ म्हणलं का नाही नजर राखून लय जिबाळ्या चाटायल्यात सुना.
बघ भाकऱ्या कसं झाल्या त्या एकदम
हा जरा
हा.
चांगले झाले, हे सुद्धा म्हणायला लागलाय.
ए इकडे या.
हा चला घेतला ना.
चला. हा
धरा हे तुम्हा दोघीत ग
हा.
खा तुम्ही दोघी.
काय ते
थांबा मला थांबा आधी मला मला खाऊन बघू द्या आधी काही सगळा खेळ.
जाण्याची वाटले दे ग. आधी तिकडं चल त्याचं आधी एक जातं.
बाबो कशा भारी झालाय ठेसा.
थांब की मला मी सांगतो, तू नाही सांगायचं.
अरे मस्त झालाय.
मी खाल्ला पहिल्यांदा घास ठेसाचा.
आई
तुम्ही सासा सुना न असला ठेसा आम्हाला वाटून आण आणा एकान भरला तरी खायला.
ए इकडे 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 कांद्याची पात घे इकडं
हा
ककडी नाही, ककडी नाही
इकडं.
का का ग नाही
आणायची कळत नाही, दिसायला दिसायला लागतंय आईचं.
तुझ्या लय रा रानात पिकायला का काकड्या होय ग?
ए इकडे घे पात.
दोन आणले असतं तर काय बरं झालं असतं. वय माय
ठेसा कसा खायचा असते माहिती आहे का? इकडे बघा, एक घास असा ठेसाचा हो का, हे असा घ्यायचा ठेसाचा घास.
खादाड बसलं खायला आणि शेंगट बसलं वाढायला, एक ककडी घेऊन आला सासा सुना माणसं आम्ही खाताल म्हण.
मावशी मावशी
हम्म एक घास ठेसा, ए राम, एक घास ठेसाचा,
ए ठसका लागला.
थांब मामा.
एक घास चकडीचा, एक घास
सगळं तोडा लावत सगळं.
पाचीचा
कांद्याच्या पातीचा.
काय आलती बघ.
हा म्हणजे तिकडे लोकांच्या तोंडाला तळा तळा पाणी सुटावं.
मावशी तुमच्या म्हणजे लेकाला चांगला चांगलं कुठून दिलंय गाभण, आम्हाला नुसत्या मिरच्या दिल्यात माय.
जरा तुम्हाला देते चांगलं जरा.
हे घ्या चांगला गाभा टाका.
हम्म. नमस्कार मित्रांनो, बघा आता आमच्या आईनं एकदम काठोटी पद्धतीनं म्हणजे काठोटीमध्ये ठेसा लाकडाच्या काटोटीमध्ये.
लाकडाची काटवट
आणि विशेष म्हणजे आज भरपूर दिवसानंतर आई स्वतः स्वयंपाकाला बसली. जुन्या गोष्टीची भरपूर आठवण झाली. असं लहानपणी आई असं स्वयंपाक करायची, असं आई बसून खायचं, गरम गरम भाजी असायची, गरम गरम aaichya hatcha भाकरी.
वाटायला का नाही काय
आम्हाला सोडून
आणि आज भरपूर दिवसानंतर आम्हाला हे सगळं बघायला भेटलं आणि सगळं खायला भेटलंय.
जा कशा ककडी घेऊन ये, ककडी जा, दो, दोन ककडी घेऊन ये.
तुम्ही पण नक्की aaichya hatcha ठेसा खायला या काटोटी ठेसा, aaichya hatcha चुलीवरच्या गरम गरम भाकरी
आई
खालीवरी शेकलेल्या हारावर शेकलेल्या भाकरी खायला या.
खालीवर शकलेल्या. आणि आईसाठी आता आईला तर तुम आई आईसाठी आणि आईला ह्या व्हिडिओला तर लाईक कमेंट शेअर झालंच पाहिजे.
आता काटोटीमध्ये
आणि तुमचं प्रेम तर आमच्यावरती असंच आहे कायम. आणि सगळेजण ठेसा खायला या. धन्यवाद. I love you. हे बोल सगळ्याला.
मित्रांनो ठेसा
हो का सगळेजण खायला या.
काटवटीमध्ये ठेसा नाही.
काटवटीतला ठेसा, चुलीवरली खालीवरी भाकर शेकलेली, किती खमंग लागते, किती चविष्ट लागते. सगळ्याला खायला या, सगळ्याला हात जोडून नम्र विनंती माझी. हा, धन्यवाद.
पाया पड. जय बाप्पा सुखात ठेव.
पडले बाबा.
नमस्कार मित्रांनो, आमच्या आईनं काटवटीचा ठेसा बनवलेला आहे.
धरा रे, धरा घे. हे धरा, खा सोनाय नो.
आमच्या आईचा ठेसा कसा वाटला कसा नाही ते आम्हाला नक्की कमेंट बॉक्स मध्ये कळवा बघा.
कवळा
नमस्कार मित्रांनो, किती दिवसाने आई स्वयंपाकाला बसली.
कवळा.
चुलीवर भाकरी केल्या आईनं काटवटीमध्ये ठेसा केला आणि आम्ही खायला बसलो.
हा
तुम्ही पण या aaichya hatcha भाकरी ठेसा खायला.
धरा, ह्या का खा आता.
धन्यवाद. लाईक फॉलो सपोर्ट करा. I love you.